बुलढाणा वेअर हाऊसची मनमानी उजेडात.वरिष्ठ अधिकारी कधी देतील लक्ष? यामध्ये शेतकऱ्यांचे होत आहे भक्ष. बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा अर्बन बँक ही आशिया खंडातील एक नामांकित बँक आहे. या बँकेवर शेतकऱ्यांचा खूप मोठा विश्वास आहे. पण आता तर बुलढाणा अर्बनकडून बरेच प्रकरण घडत झाल्याने अर्बन बँकेचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय मंडळ यांच्या प्रामाणिकतेवर प्रश्न निर्माण झालाय. व्यापाऱ्यांना आपल्या मालाची फसवणूक केल्याची बाब उघडकीस आली आहे. तर आता या बुलढाणा बँकवरती शेतकऱ्यांचा विश्वास कमी होताना दिसून येतोय. कारण की बुलढाणा अर्बन अध्यक्ष राधेश्यामजी चांडक उर्फ भाईजी यांचं पण साफ दुर्लक्ष होताना स्पष्ट झालंय आणि लोकांना सुद्धा उघडपणे पाहायला मिळतंय. येणाऱ्या काळात तर बँक वेअरहाऊसकडून जर अशीच मनमानी कायम राहिली तर शेतकऱ्यांना विचार करण्याची वेळ उघडपणे दिसते. कारण की असेच प्रकार संग्रामपूर तालुक्यातील निवाना या ठिकाणी रहिवाशी व्यापारी हरीश राठी यांची 50 लाखांची मालाची चक्क अफरातफरी करून विक्री केल्याची धक्कादायक बाब या ठिकाणी हरीश राठी यांनी सांगितली आहे. पण व्यापारीला अजून न्यायाची अपेक्षेची वाट पाहावी लागत आहे. न्याय वह है जो कि दूध का दूध पानी का पानी कर दे, यह नहीं कि खुद ही कागजों के धोखे में आ जाए, खुद ही पाखंडियों के जाल में फंस जाए. ही तर फक्त एक झलक आहे. न्याय नाही तर अन्याय तरी सहन करणार नाही, असे व्यापारी हरीश राठी यांनी म्हणाले. Surya Marathi news bureau, Buldhana.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.